Shri Swami Samarth. उद्या आहे Datta Jayanti आणि दत्तजन्म हा दत्तभक्तांकरता खूप मोठी भेट आहे. दत्तजन्म कसा झाला, दत्तजन्माची कथा काय, चला आज आपण ऐकूया. एक वेळा नामधारक सिद्धयोगींना म्हणाले, दत्तप्रभूंच्या जन्माची कथा कशी, कसा जन्म झाला दत्तप्रभूंचा? तेव्हा सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, नामधारका, तू फार चांगला प्रश्न केला. त्रिमूर्ती दत्त यांचा जन्म कसा झाला तुला ही परमपावन कथा मी सांगतो. ह्या सृष्टीच्या आधी सर्व जलमय होते. मग त्यात हिरण्यगर्भ उत्पन्न झाले. हिरण्यगर्भ म्हणजे काय? तर हिरण्यगर्भ म्हणजे रजोगुणाने उत्पन्न झालेला ब्रह्मा, त्याला ब्रह्मांड असे म्हणतात. त्या ब्रह्मांडाचे दोन भाग झाले, एक आकाश आणि दुसरा भूमी. तेव्हा ब्रह्माने चौदा भुवने तयार केली, दहा दिशा तयार केल्या. काळ, मन, बुद्धी, वाणी व काम आदी षडविकार उत्पन्न केले. मग त्याच्या मनात आले की सृष्टीच्या उत्पत्तीसाठी इथे कोणीतरी असायला पाहिजे. तेव्हा त्याने त्याचे जे सात मानसपुत्र सप्तऋषी त्यांना उत्पन्न केले. त्यामधील अत्री नावाच्या ऋषीची ही सुंदर कथा आहे. अत्री ऋषी आणि त्यांची पत्नी अनुसूया. अत्री ऋषींची पत्नी अनुसूया ही महान पतिव्रता होती. पतिसेवेने तिचा पुण्यप्रभाव इतका वाढला होता की त्या पुण्याईच्या बळावर ती स्वर्गाची प्राप्ती करून घेते की काय अशी भीती देवतांना वाटू लागली. इंद्रदेव खूप चिंतेमध्ये होते. मग ते ब्रह्मा, विष्णू, महेश यांना भेटायला गेले आणि त्यांना ते म्हणाले, अनुसया पतिभक्त आहे. तिचे अलौकिक आचरण पाहून सूर्यही तिला घाबरतो. तिला त्रास होईल म्हणून अग्नी, वायू, पृथ्वी हे सर्वच सौम्य होतात. तिला उपद्रव झाल्यास ती आम्हाला शाप देईल अशी भीती त्यांना वाटते. यावर काहीतरी निश्चित उपाय तुम्ही करा. हे इंद्रदेवाचे बोलणे ऐकून ब्रह्मा, विष्णू, महेश यांना क्रोध आला आणि ते म्हणाले, असं काय त्यांच्यामध्ये ते आपण आता पाहूया आणि त्यांची परीक्षा घेऊया. इंद्रदेवाचे असे बोलणे ऐकून ब्रह्मा, विष्णू आणि महेश म्हणाले, आम्ही जातो आणि पाहतो कोण आहे त्या अनुसया. आणि मग ते अत्री ऋषीच्या आश्रमाजवळ आले.
अनुसूयेचे सत्व पाहण्यासाठी ते भिक्षुक रूपाने अत्रीच्या आश्रमात आले. त्यावेळी अत्री ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले होते. आश्रमात अनुसया एकटीच होती. त्यांनी तिला हाक मारली व म्हणाले, आम्ही ब्राह्मण अतिथी खूप भुकेले आहोत. तुम्ही इच्छा भोजन देतात अशी कीर्ती ऐकून येथे आलो. अनुसूयेने त्यांचे यथोचित स्वागत केले. ते म्हणाले, आम्ही स्नानादी कर्मे करूनच आलो. अत्री येईपर्यंत थांबणे आम्हाला शक्य नाही. त्वरित भोजन देत असाल तर ठीक आहे, नाहीतर आम्ही जातो. त्यांचे ते म्हणणे मान्य करून अनुसूयेने त्यांना आश्रमात नेले. त्यांना पाटावर बसविले, पात्रे मांडली. तेव्हा भिक्षुक म्हणाले, हे सती, आम्ही तुझ्या सौंदर्याची कीर्ती ऐकून येथे आलो. तुझ्या हाताच्या स्वयंपाकाची चव घ्यावी आणि तुझे विवस्त्र सौंदर्य पाहावे अशी आमची इच्छा आहे. तू नग्न होऊन आम्हाला वाढणार असशील तरच आम्ही जेवू, अन्यथा आम्ही निघून जाऊ. अनुसूये माता चिंतेमध्ये पडतात. त्यांना विचार येतात, हे कोणीतरी महान सिद्ध पुरुष असतील. हे ब्राह्मण आपले सत्व पाहण्यासाठी आलेले कोणीतरी श्रेष्ठ महान आत्मा आहेत, हे अनुसूयेच्या लक्षात आले. अतिथी विन्मुख गेले तर पतीच्या आज्ञेचे उल्लंघन होतील. विवस्त्र होऊन वाढले तर पतिव्रतेचा धर्म मोडतो. प्रसंग बिकट आहे. अनुसूये माता चिंतेत पडल्या. मार्ग तर काढलाच पाहिजे. आज माझ्या पतीच्या तपश्चर्येचीच परीक्षा आहे, तीच माझी रक्षण करील. आणि पक्वान्नाची पात्रे उचलली व माझ्या पतीची तपश्चर्या श्रेष्ठ असेल तर हे तिन्ही अतिथी लहान बालके होतील असे म्हणून ती बाहेर आली. तर काय आश्चर्य, त्या भिक्षुकांची तान्ही बालके झाली. ती भुकेने व्याकुळ होऊन रडू लागली. अनुसूया अचंबित झाली. मग स्वतःला सावरून वस्त्र नेसून आली. मातृसुलभ वात्सल्याने तिला पान्हा फुटला. तिने एकेकाला मांडीवर घेऊन त्यांना स्तनपान दिले. ती त्रिदेवतांची माता झाली. तिने तिघांना न्हाऊ घातले आणि पाळण्यात घालून निजवले. मध्यान्ह समयी अत्री ऋषी आश्रमात परतले. पाळण्यात झोपलेल्या बालकांना पाहून त्यांना मोठे आश्चर्य वाटले. त्यांनी अनुसूये मातांना विचारले, हे काय? तेव्हा अनुसूये मातांनी त्यांना सर्व वृत्तांत सांगितला. अत्री ऋषी ध्यानमग्न झाले आणि ध्यानातून त्यांनी ते तीन बालके कोण आहेत हे पाहिली तर त्यांना कळाले की साक्षात ब्रह्मा, विष्णू, महेश हेच आहेत. ही जाणीव झाल्यावर त्रिदेवांना वंदन केले. तेव्हा ते तिघेही आपले बालरूप तसेच ठेवून निजरूपात प्रगटले. त्यांनी अत्री व अनुसूयेची प्रशंसा केली आणि वर मागण्यास सांगितले. अत्रींनी अनुसूयेशी चर्चा केली. अत्री ऋषी जेव्हा ते प्रसन्न झाले आणि त्यांनी अत्री ऋषी आणि अनुसूये मातांना वर मागण्याचे सांगितले, तेव्हा अत्री ऋषींनी अनुसूये माताला विचारले, काय वर मागायचा म्हणून असे विचारले. अनुसूया माता म्हणाली, हे देवश्रेष्ठांनो, तुम्ही बालक रूपाने माझ्या घरी आलेलेच आहात, तर माझे पुत्र म्हणून येथेच राहा. तेव्हा तथास्तु म्हणून ते तिन्ही देव स्वस्थानी परतले. अत्री आणि अनुसूयेने त्या बालकांचे नामकरण केले. बालक रूपातील ब्रह्मा, विष्णू, महेश्वर यांची अनुक्रमे चंद्र, दत्त आणि दुर्वास अशी नावे ठेवली. काही काळाने दुर्वास आणि चंद्र मातेसन्मुख उभे राहिले. दुर्वास म्हणाला, आई, मी तीर्थयात्रा व तपश्चर्या करणार आहे, मला निरोप दे. चंद्र म्हणाला, मी तारांगणात राहून तुमच्या चरणाचे नित्य दर्शन घेईल. शीतल चांदणे पसरवून सर्वांना सुख देईल. पृथ्वीवरील वनस्पतींचे पोषण करील. विष्णू दत्त तुझ्यापाशी राहून तुझी सेवा करील. अनुसूयेने त्यांना जाण्याची आज्ञा दिली. विष्णू दत्तरूपाने अत्री आश्रमात राहिले. ब्रह्मदेव आणि शंकर यांनी आपले दिव्य अंश त्यांच्या ठाई स्थापन केले. तेव्हापासून दत्त हा अत्री अनुसूयेचा पुत्र आणि विष्णूचा अवतार असूनही दत्तात्रय म्हणून एकतत्वाने राहिला. तो दत्तात्रय महाप्रभू हाच गुरु परंपरेचे मूळपीठ आहे. दत्त जन्माची अद्भुत कथा ऐकून नामधारक खूप प्रसन्न झाले आणि दत्तप्रभूंच्या ह्या दिव्य रूपाचे स्मरण त्याच्या मनात बसले. कशी वाटली तुम्हाला दत्त महाराजांची जन्मकथा? नक्की मला कमेंट करून सांगा. आणि दत्त जयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. दत्त जयंती सर्वांची शुभमय मंगलमय जावो आणि दत्त जयंतीच्या ह्या क्षणी तुमचे सर्वांचे सर्व इच्छा दत्तप्रभू पूर्ण करो अशी दत्तप्रभूंना आणि माझ्या स्वामी आईंना प्रार्थना करते. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.